हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण जाणार आहोत कल्याणला. शाईन गाडी घेतलेली आणि आम्ही मयूर आणि आम्ही असे सर्वजण जाणार आहोत कल्याणला. तर आपला ब्लॉग खूप छान येतो, त्यामुळे तुम्ही आपला ब्लॉग आहे ना नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग मित्रांनो, आपण आता शाळला आलोत आणि शाळला आल्याच्या नंतर आपल्याला आपण आहे ना गाडीसाठी हार आणि फुलं वगैरे सगळं घ्यायचं आहे आणि हे घेतल्याच्या नंतर नारळ पण घ्यायचं आहे आणि नारळ घेऊन आहे ना आपण लगेच निघणार आहेत. बाजूलाच नारळाचं दुकान आहे इथं, तर आता नारळ पण घेतलेला आहे आपण. आपल्याला ना बरेच दिवस झाले गाडी घ्यायची डोक्यात प्लॅन होता, पण आपल्याला काय मुहूर्त मिळतच नव्हता. मध्यंतरी गावाकडे गेलो आणि त्याच्यानंतर म्हणलं आता आल्याच्या नंतर घेऊ. तर आज सुट्टी होती, म्हणलं आज गाडीच घ्यायची आणि तेच डोक्यात म्हणलं मग सकाळीच गेलो आणि बुक करून आलो आणि आता आजच लगेच घेऊन येतोय. म्हणजे एकदम फास्ट काम करून टाकलं आहे. त्याच्यामुळे आज आहे ना आपली एकदम घरी लक्ष्मी म्हणजे आपली शाईन गाडी येणार आहे. तर त्यासाठी सगळी तयारी करून आम्ही आता चाललेलो आहेत होंडा शोरूमला. फायनली मित्रांनो, आम्ही शोरूमला पोहोचलेलो आहेत आणि आता आम्ही आतमध्ये जाऊन आहे ना आपली गाडी घेऊन येणार आहे. चला तर मग आता आपण आपली गाडी घेऊया आणि पूजा करण्यासाठी आपण निघूया. अगोदर आपण देवीला जाणार आहे, त्याच्यानंतर आपल्या रूमवर जाणार. काय मयूर, शाईन गाडी कसं काय, चांगली आहे ना?
हा, भारी.
<laughs> हा, ते काय आता ज्याच्याकडून आपण गाडी घेतली होती त्या दरवाजातच उभे होते, कारण ते पण आमची वाट पाहत होते, म्हणजे ते पण गाडी देऊन मोकळे. हे आमचे सर यांच्याकडून आपण गाडी घेतलेली आहे. जे काही छोटे मोठे डॉक्युमेंट होते ते त्यांनी सगळी तयारी करून ठेवली होती आणि गेल्याच्या नंतर आम्ही काय त्या एक दोन सह्या होत्या त्या करून ठेवल्या आणि ते आम्हाला गाडीबरोबर एक हेल्मेट आणि एक गाडीची कव्हर देणार होते, ते पण आमच्या ताब्यात देऊन दिली त्यांनी. म्हणजे ते पण मोकळे झाले आणि आपण पण आपली गाडी घेऊन जाण्यासाठी ना आपली पण तयारी झाली. तर जवळजवळ 10 मिनटं झालं आमच्या मित्रांची वाट पाहत होत, पण ते काय गडी कुठेतरी हुकलेत. आयुष हॉस्पिटल इथं पण आहे आणि आयुष आणि NX hospital आणि त्याच्या खाली आहेर होंडा हॉस्पिटल आहे. त्या आहेर होंडा नाही, आहेर होंडा शोरूम आहे. आणि ते कोणत्या आयुषला गेलेत काय ताळमेळ लागा नाही आम्हाला, आम्ही वाट पाहतो आणि आम्ही रस्त्यावर त्यांची वाट पाहतो.
अजून शोधीत आलेले नाही. टाइम बघतो, आम्हाला पुस्तकता झालेली.
हा ना, लय लेट होत चाललंय. गडी गेले कुठं? दुसरं एक हॉस्पिटल कोणतं इकडं ते बघू. आपली गाडी आता शोरूममध्ये आणलेली आहे त्यांनी, त्यांचं कुठंतरी बाहेर गोडाऊन असेल तिथून. तर आता आपली गाडी तिथं जिथून ते देतात लोकांना चावी वगैरे, फोटो काढतात, तर तिथं आता आपली गाडी लावलेली आहे. म्हणजे आपली पूर्ण तयारी झालेली आहे आणि आपण थोड्याच वेळात आपली गाडी आपल्या ताब्यात घेणार आहोत.
पण शोरूमला थोडी छोटीशी पूजा केली आणि आपली गाडी ना आपण आपल्या ताब्यात घेतली. म्हणजे आपण पण लगेच आपली गाडी घेऊन आपलं निघणार. देवीला जायचा प्लॅन होता, पण तो जरा मध्यंतरीच काही कारणास्तव कॅन्सल केला. म्हणला आता नंतर जाऊया. आणि आपण गाडी पण आपल्या ताब्यात घेऊन आहे ना आता आपण आपल्या बिल्डिंगमध्ये निघलोत आणि लगेच निघणार आहे. तर बिल्डिंगमध्ये पण छोटीशी सगळी पूजा झाली, कारण आपले पण सगळे मित्र परिवार आले. मित्रांनो, असे चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून एक सपोर्ट करा, लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.